नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत Rava Cake. याआधी पण आपण रवा केकची रेसिपी पाहिलेली आहे, पण ती ना खूप आपण साहित्य घेतलं होतं त्यात दही, तूप वगैरे. आजचं ना कमी साहित्यात Rava Cake करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे ती आणि खूप सोप्या पद्धतीत कमी वेळेत आणि खूप छान झालेला आहे. तर चला तर पाहूया तो कसा करायचा ते. तर इथे ना मी एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा, बिना भाजलेला, भाजायचा नाही तसाच घ्यायचा. एक वाटी रवा, एक वाटी गरम दूध घ्यायचं, थंड घ्यायचं नाही, गरम दूध घ्यायचं. आणि मी ना पाऊण वाटी साखर घेतली, एक चमचा विलायची पावडर घेतली, एक इनोचं पाकेट घेतले आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. आणि साखर ना मी पाऊण वाटी घेतली, मला कमी गोड हवं आहे म्हणून. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एक वाटी दूध, एक वाटी रवा, एक वाटी साखर घेऊ शकता. तर दूध आपलं गरम घ्यायचं, एकदम उकळतं म्हणजे त्यात साखर आपली विरघळली जाते चांगल्या प्रकारे. तर मी साखर त्याच्यात टाकते आणि ते चांगलं हलवून ते विरघळून घेते. गरम दूध असल्यामुळे दोन मिनटात विरघळते, जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यातच विलायची पावडर पण टाकून घेते आणि ते चांगलं दोन मिनटं मिक्स करते, म्हणजे आपली साखर आहे ना व्यवस्थित विरघळली जावी म्हणून. तर व्यवस्थित त्याला घेते विरघळून आणि मिक्स करून. आणि आता ना नंतर त्याच्यात आपण रवा टाकूयात. तर एक वाटी दुधाच्या प्रमाणासाठी एवढा एक वाटी रवा परफेक्ट प्रमाण होते. तुम्हाला सुरुवातीला जरी रवा टाकल्यास ते मिश्रण पातळ वाटलं का नाही, तरी नंतर पंधरा मिनटं आपण भिजून दिला ना रवा की मग त्याचं ना ह्यो आपला रवा ना असं घट्ट होऊन येतं मिश्रण, ते रवा फुगतो त्याच्यात गरम दुधात. तर मग आता रवा टाकले आपण, चांगलं मिक्स केले. आता त्याच्यात थोडंसं आपण जे मीठ घेतले का ते मीठ पण टाकूया त्याच्यात आणि ते मिक्स करूया आणि पंधरा मिनटं हे झाकून ठेवूया. एक पंधरा मिनटं झाकून ठेवलं की रवा चांगला फुलून येतो आणि मिश्रण घट्ट होतं. तर आता हे मिक्स करते आणि झाकण टाकून ह्याला पंधरा मिनटं ठेवते. मग हे आपलं भिजत आहे तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. तर दुसरी तयारी म्हणजे आपलं इनो टाकल्या टाकल्या लगेच त्याला भांडं आपलं ते गरम वात करायला ठेवलेल्या भांड्यात ठेवावं लागतं, म्हणजे ते आपला इनो ॲक्टिव्ह होतो आणि आपला केक फुगतो. जर उशीर लागला का नाही तर आपला केक फुगत नाही, म्हणून हे मिश्रण भिजत आहे तोपर्यंतच पूर्वतयारी करून घ्यायची. ज्या भांड्याला आपण ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचा त्या भांड्याला तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपला केक व्यवस्थित बाजूला निघतो. म्हणजे नंतर मिश्रणात आपण इनो मिक्स केल्या केल्या लगेच ह्या भांड्यात टाकता येते. जर आपण तूप लावीत बसलो तर मग वेळ जातो आणि मग तो इनो काम करीत नाही, ॲक्टिव्ह होत नाही, त्याला लगेचच्या लगेच उष्णता नाही भेटली की तो स्पंजी होत नाही केक आपला. मग आधीच या पातेल्याला मी तूप लावून घेते. माझ्याकडे बटर पेपर नाही, मी तूपच वाप लावीत असते, म्हणजे ते लगेच आपला केक निघतो बाजूला, नाही तर त्याला चिटकून बसतं पातेल्याला नंतर नाही तूप लावलं की. आणि आता तूप लावून घेतलं आहे भांड्याला आपण. आणि ज्या भांड्यात आपल्याला केक बेक करायचे त्या भांडं आपण गरम करायला गॅसवर ठेवूया. तर एक जाड बुडाचं मोठं भांडं मी गॅसवर ठेवले, फुल गॅसवर गरम करायला. प्रत्येक वेळेस याच्यातच मी केक बेक करीत असते, त्याच्यामुळे त्याचा कलर तसा झाला आहे त्या खा ह्याचा आपल्या भांड्याचा जरा काळपट. आणि त्याच्यातनं मी मीठ टाकलं आहे आणि मीठ पण प्रत्येक वेळेस हेच मीठ वापरत असते, त्याच्यामुळे त्याचा पण कलर असा झाला आहे काळपट. तुम्ही म्हणताल मीठ पांढरं असतं असं का दिसायले. आणि त्याच्यातनं मी हे स्टँड ठेवलेलं आहे, म्हणजे ह्या स्टँडवर आपल्याला ते केकचं पातेल्यानंतर ठेवायचं आणि एक दहा मिनटं हे भांडं ना चांगलं गरम करून घ्यायचं आणि हेच मीठ नंतर थंड करायचं आणि प्रत्येक वेळेस केकला हेच मीठ वापरायचं. थंड झालं की एका भरणीत भरून ठेवायचं. तर पंधरा मिनटं झाले तर आपलं मिश्रण चांगलं घट्ट झाले, आपलं भांडं पण गरम झाले ज्यात केक बेक करायचे ते. आणि आता ना आपण त्याच्यात इनो टाकून घेऊया. तर एक वाटी रव्याला एवढं एक इनोचं पाकिट परफेक्ट प्रमाण होते माझे. वाटीचं प्रमाण तुम्ही पाहू शकता वाटी केवढ्या साईजची आहे ती, कारण वाटी जर लहान मोठी असेल तर रव्या इनोचं पाकिटाचं प्रमाण पण कमी जास्त होऊ शकतं. तर मग तेवढ्या एक वाटी रव्यासाठी मला एवढं एक वाटी एक इनोचं पाकिट परफेक्ट प्रमाण होते. आता इनो टाकला की फक्त चमच्याभर पाणी त्यात टाकायचं, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होतो लगेचच्या लगेच. तुम्ही पाहू शकता असं फसफस होतं आणि एकाच दिशेला असं हलवायचं मिश्रण, म्हणजे ते चांगलं मिक्स होतं. आणि लगेचच्या लगेच वेळ करायचं नाही, मिक्स केलं की लगेच ते पातेल्यात टाकायचं. मग वाटलंच तर चमच्याने व्यवस्थित निघत नाही म्हणून मी हातानेच नंतर ते हे करून टाकलं, पुसून टाकलं. आणि मिश्रण त्याच्यात टाकल्यानंतर पातेलं असं एक दोन वेळेस टॅप करायचं खाली, म्हणजे ना त्यात जर हवा काही बसली असेल तर ते निघून जातात बुडबुडे हवेचे. आणि ते लगेच गरम ह्याच्यात लगेचच्या लगेच ते ठेवायचं मग आपलं गरम केलेल्या आपण भांड्यावर. तर मी सुरुवातीला ह्याच्यावर एक ताट झाकून पाहिलं, पण ताट व्यवस्थित बसाना गेलं असं वाटलं मला, कडनी वाफ जाती अशी वाटलं, मग ते व्यवस्थित बेक व्हायचं नाही म्हणून मी ताट काढलं बाजूला आणि नंतर एक स्टीलची पाटी अशी टाकली त्याच्यावर, म्हणजे ती व्यवस्थित बसती, कोण को कोणत्या साईडनं त्याची वाफ जात नव्हती, तर व्यवस्थित बसली ती. मग मी ते ठेवलं. तर एक मला ना बरोबर सदोतीस अडतीस मिनटं लागले मला केक बेक व्हायला. एकदा तीस मिनटांनी एकदा पाहिलं होतं मी आपलं केक बेक झाला आहे का नाही ते तुम्ही खुणा पाहू शकता. त्यावेळेस जरा मिश्रण चिटकलं होतं आपल्या सुरीला, मग मी ते थंड होऊन दिला केक. नंतर पस सदोतीस मिनटं लागले बेक व्हायला आणि नंतर थंड केक एक अर्धा तास केक चांगला थंड करून दिला आणि थंड झाल्यासच असा पलटी करून घ्यायचा. जर गरम गरम पलटी केला ना तर त्याचे तुकडे पडतात केकचे, आपल्या व्यवस्थित निघत नाही बाजूला. तर मी एक अर्धा पाऊण तासानंतर थंड होऊन दिला आणि केक बेक व्हायला बरोबर अडतीस मिनटं लागले. तुम्हाला क वेळ कमी जास्त लागू शकतो, कारण तुमचा गॅस किती फास्ट स्लो चालते त्याच्यावर, किंवा तुम्ही ज्या ज्या भांड्यात केक बेक करायला ठेवलं त्या पातेल्याचं त्या भांड्याचं बूड किती जाड आहे पातळ आहे त्याच्यावर वेळेचं प्रमाण ठरू शकतं. तर मला माझ्या बरोबर सदोतीस अडतीस मिनटं लागली मला केक बेक व्हायला. तुम्ही पाहू शकता चांगला व्यवस्थित बेक झाला आहे आणि व्यवस्थित निघाला आहे, पातेल्याला अजिबात चिटकलेलं नाही आणि एकदम मस्त स्पंजी झाला आहे, कलर पण छान आला आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. कट करतानाच तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे ते, किती सहजासहजी मस्त असं एकदम हे होतं आहे, कट होतं आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा साधा सोपा आणि कमी साहित्यातला हा रवा रवा केक? आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता किती छान स्पंज आला आहे आपल्या केकला ती. तर मग आहे का नाही मस्त साधा सोपा केक? आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीत हा केक करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.